बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी बदली अर्ज कसा भरावा? बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी म्हणजेच सर्वांनीच ज्यांचे नाव बदली अधिकार प्राप्त यादीत आले आहे अशा सर्व शिक्षकांनी आपले लॉग इन पोर्टलवर करावे. डाव्या मेनूतील इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक केल्यावर ॲप्लिकेशन फॉर्मचा मेनू दिसेल. ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यावर तुम्हाला स्क्रीनवर अर्जाचा प्रकार बदली अधिकार प्राप्त म्हणजेच Entitled दिसेल. त्यापुढील ॲक्शन म्हणजेच व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यावर तुम्हाला एक व्हिडिओचा पॉपअप येईल. बदली अधिकार प्राप्तचा अर्ज भरायच्या आधी तुम्हाला हा फॉर्म कसा भरावा याचा व्हिडिओ पाहायचा आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहून घेतल्यावरच फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. हा व्हिडिओ संपल्यावर स्क्रीनवर तुम्हाला बदली अधिकार प्राप्त म्हणजेच एन्टायटलचा फॉर्म दिसू लागेल. त्या फॉर्मवर सुरुवातीला तुमचे नाव, शालार्थ I D व ज्या शाळेत तुम्ही सध्या कार्यरत आहात त्या शाळेचा यू डायस क्रमांक हे तपशील दिसतील. त्यानंतर मला बदली हवी हा प्रश्न तुम्हाला दिसेल. ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदली हवी असेल त्या शिक्षकांनी पर्यायातून मला बदली हवी आहे असे निवडावे व ज्या शिक्षकांना बदली नको आहे त्या शिक्षकांनी मला बदली नको असे निवडावे. म्हणजेच ज्यांना बदली हवी त्यांनी यस निवडावे व ज्यांना बदली नको त्यांनी नो निवडावे. परंतु जर तुम्ही ऑप्शन निवडला नाही तर नो म्हणजेच मला बदली नको असे ग्राह्य धरले जाईल. तुम्हाला बदली नको आहे म्हणजेच तुम्ही नो निवडला तर तुम्हाला बदली प्राधान्यक्रम भरता येणार नाही व बदली अधिकार प्राप्त या संवर्गातून तुमची बदली होणार नाही. तुम्ही नो निवडले तरी तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे. ओ टी पी प्रविष्ट करून सबमिट केल्यावर तुमचा अर्ज पोर्टलवर सबमिट होणार आहे. ज्या शिक्षकांना बदली अधिकार प्राप्त या संवर्गातून बदली घ्यायची आहे त्यांनी मला बदली हवी म्हणजेच यस निवडावे. त्याखाली एक एकक म्हणून अर्ज करायचा म्हणजेच वन यन युनिट हा पर्याय नि दिसेल. इथे वन युनिटचा पर्याय तुम्ही यस असा निवडला तर तुम्हाला तुमच्या जोडीदाराची माहिती येथे भरावी लागेल. जोडीदाराचा शालार्थ क्रमांक अथवा मोबाईल नंबर टाकला की जोडीदाराची माहिती म्हणजेच जोडीदाराचे नाव, यू डायस क्रमांक, जोडीदाराच्या शाळेचे नाव ही माहिती स्क्रीनवर दिसू लागेल.
इथे सर्वांनी नोंद घ्यावी की तुम्ही वन युनिट म्हणजेच एक एकक यस निवडले तर तुमची व तुमच्या जोडीदाराची दोघांचीही बदली होणार आहे. तुम्ही दिलेल्या पर्यायांपैकी एकाच शाळेत दोन जागा रिक्त असतील तर त्या ठिकाणी दोघांची बदली होईल, अथवा तुम्ही दिलेल्या पर्यायांपैकी ज्या शाळांमध्ये पदे रिक्त असतील तेथे दोघांची बदली होईल. नाहीतर तुम्ही दिलेल्या पर्यायांमध्ये दोन जागा रिक्त नसतील तर एकाचीही बदली होणार नाही. एक एकक म्हणजेच वन युनिटसाठी नो हा पर्याय निवडला असता तुम्हाला खाली प्रेफरन्सेस म्हणजेच तुमचा प्राधान्यक्रम द्यायचा आहे. ॲड प्रेफरन्सवर क्लिक केले की मिनिमम प्रेफरन्सेस थर्टी म्हणजेच तुम्हाला किमान तीस पर्याय निवडणे आवश्यक आहे. तीस पर्याय निवडल्याशिवाय तुम्हाला फॉर्म सबमिट करता येणार नाही. त्याखाली तुम्हाला तालुका निवडायचा आहे व त्याखाली त्या तालुक्यातील शाळा पर्याय म्हणून निवडायची आहे. शाळा निवडल्यावर त्या शाळेतील रिक्त पदांचा सर्व तपशील तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. सबमिटवर क्लिक केले की ती शाळा निवडली जाईल. शाळा निवडल्यावर सेव्ह करावे म्हणजेच तुमचे पर्याय फॉर्ममध्ये सेव्ह केले जातील. प्रत्येक वेळी पर्याय जोडताना तुम्हाला तालुका व शाळा निवडायची आहे व सेव्ह करायचे आहे. तुम्हाला ॲड प्रेफरन्स करताना येथे पाहता येईल की तुम्ही एकूण किती पर्याय येथे ॲड केले आहेत. तसेच प्राधान्यक्रमांचा क्रम वर खाली करता येईल किंवा एखादा प्राधान्यक्रम डिलीटही करता येईल. तीस पर्याय निवडून झाल्यावर सबमिट करावे. ओ टी पी प्रविष्ट करूनच फॉर्म सबमिट करावा. सबमिट केलेला फॉर्म तुम्हाला पुन्हा ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यावर पाहता येईल. व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केले की फॉर्म पुन्हा ओपन होईल. तुम्ही फॉर्म विड्रॉ करू शकता, परंतु मुदत संपायच्या आत फॉर्म पुन्हा पर्याय निवडून सबमिट करावा. शिक्षकांनी येथे नोंद घ्यावी की तुम्ही दिलेल्या तीस पर्यायांपैकी कुठल्याही शाळेत रिक्त पदे उपलब्ध नसल्यामुळे तुम्हाला बदलीने नियुक्ती मिळाली नाही तर तुमची बदली होणार नाही. अशा प्रकारे बदली अधिकार प्राप्त मधील फॉर्म कसा भरावा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे.